नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजपर्यंत जे काही व्हिडिओ टाकलेले आहे ते व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असेल आणि तुम्हाला आवडलेही असतील अशी अपेक्षा करते. आणि आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या सेशनमध्ये आम्हाला saree draping शिकवणार होत्या मॅम. आजपासून साडी ड्रॅपिंगचा क्लास सुरू झालेला आहे. तीन दिवस हा क्लास सुरू राहणार आहे आणि याच्यात भरपूर प्रकारच्या साड्या आम्हाला कशा घालायच्या त्या मॅमनी शिकवलेल्या आहेत. ते आता समोर समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. ही एक गोष्ट जी तुम्हाला मी दाखवत आहे, कारण की ही इथे हा जो शेप आहे बाजूचा कमरेच्या खालचा तो खूप जणांना आवडतो, पण तो कसा करायचा खूप जणांना माहिती नाही. म्हणून म्हटलं चला माझ्या आजच्या व्हिडिओ तुम्हाला ही छोटीशी गोष्ट दाखवते. तसं आम्हाला अलाउड नाही आहे क्लासमधल्या कुठल्याही गोष्टी ज्या झालेल्या आहेत त्या गोष्टी आम्हाला तसं दाखवायला अलाउड नाही आहे, बट छोट्या छोट्या गोष्टी दाखवू शकतो. म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवते, होऊ शकते कोणाच्या कामात येईल. तर आता ही पहिले मॅमनं आम्हाला शिकवली साधी सिंपल साडी कशी घालायची, जी की आपण नवरीला ब्रायडलला घालतो ती साडी कशी घालायची एकदम व्यवस्थित. तर प्रोफेशनल साडी कशी असते ती सगळ्या साडी पहिले प्रेस वगैरे करून आणि त्याच्यानंतर ती साडी आपल्याला घालायची असते. तर सगळ्या गोष्टी मॅम आम्हाला एक स्टेप स्टेप बाय स्टेप शिकवत होत्या, सांगत होत्या. आणि इथे साडी घालून मॅडम तयार आहेत. ह्या आहेत राधा मॅम. तर अशा पद्धतीने सिंपल साडी कशी घालायची ते आम्हाला मॅमनी शिकवलं. त्याच्यानंतर सेकंड साडी होती ती म्हणजे राजस्थ सॉरी साऊथ इंडियन साडी. तर या साडीचं सध्या ट्रेंड सुरू आहे, तुम्हालाही माहिती आहे, बट काहून काय माहिती ही साडी मला बिलकुल नाही आवडत अशी अशा पॅटर्ननी घातलेली, बट खूप जणांना आवडते सुद्धा, म्हणून मग ती शिकवायची म्हणून मॅमने शिकवली आणि मी जेव्हा घातली ना तेव्हा मलाही आवडली आणि घालता पण खूप सुंदर आली. त्यानंतर जे आपण स्ट्रेटनरने पदर स्ट्रेट करतो किंवा तो प्रेस करतो तर तो कसा करायचा, आता खूप जण काय करतात मशीन लावून देतात आणि त्याच्यानंतर पदर सरळ करतात, बट असं बिलकुल करायचं नसते. एकदा गरम झाली मशीन की बंद करायची, थोडीशी थंडी होऊ द्यायची आणि नंतरच प्रेस करा करायचा पदर. तर इथे <laughs> मी घातलेली आहे ही साडी. तर ही मी नाही, ॲक्च्युली मला माझ्या पार्टनरनी घालून दिलेली, कारण की प्रॅक्टिस करावं लागत होती. जे काही साडी आम्हाला मॅमने शिकवली त्या साडीची शिकवून झाल्यानंतर प्रॅक्टिस करायची असते, दोनदा प्रॅक्टिस करायची असते. तर आता इथे तुम्हाला मी सांगते की जे मॅमनी आम्हाला मेकअप शिकवले ते मेकअप प्रत्येक मेकअप हा दोनदा करायचा असतो आणि त्याच्यासाठी मॅडम आम्हाला तिथे प्रोडक्ट देतात, तिथल्या मेकअपसाठी तिथल्या प्रॅक्टिससाठी देतात. बट जेव्हा शूट राहतात त्या शूटसाठी आपल्याला आपली व्हॅनिटी तयार करावं लागते, आपल्याला आपले प्रोडक्ट घ्यावं लागतात. खूप जणांना हा प्रश्न आहे आणि गैरसमजसुद्धा आहे की मॅम ते प्रोडक्ट देतात, व्हॅनिटी देतात म्हणजे मॅमच ते प्रोडक्ट देतात असं खूप जणांना वाटतात. मॅडम फक्त मॅमकडून एक व्हॅनिटी गिफ्ट देतात आपल्याला, ज्याची किंमत तीन हजार रुपये आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यात जे काही आपल्याला सामान पाहिजे आहे मेकअपचं ते सगळं सामान आपल्याला घ्यावं लागते. तर हे दुसऱ्या दिवसच्या क्लिप आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी गेल्यानंतरसुद्धा आम्हाला प्रॅक्टिस करायची होती आणि मॅमनी सांगितलं होतं की तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सगळं सामानसुद्धा घेऊन येऊ शकता आणि छान पद्धतीने तयार करू शकता. तर आम्ही ही दुसऱ्या दिवशी प्रॅक्टिस केली. लंच ब्रेक झाला होता. आज डोसा खाल्ला कारण की झोप येते हा आमचा सगळ्यांचाच प्रॉब्लेम झाला होता. तर असा होता हा दिवस आणि हा अर्धाच व्हिडिओ आहे. इथून समोरचा जो व्हिडिओ आहे तो उद्या मी तुम्हाला दाखवणार आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मॅमने नऊवारी आम्हाला शिकवलेली आहे, ते कशा पद्धतीने शिकवलेली आहे ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. का हे काही फोटो आहे जे खूप छान आलेले आहेत आणि मेमरी म्हणून मी इथे तुम्हा तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.